शिक्षणाबरोबर स्पोर्टमध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. सैनिकी प्रशिक्षणाबरोबर डिफेन्स सर्व्हिसेस सेवाविषयक संपूर्ण सखोल मार्गदर्शन करणारे, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवण्यास सक्षम असे निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र, श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिकी पॅटर्न निवासी शाळा, भोसे, तालुका मिरज, जिल्हा सांगली. आरोपींना अटक न झाल्यास महिला काढणार मोर्चा. सावकारी व मटक्यासह अवैध धंदे चालवणाऱ्या सुधीर फडतरेंच्या संपत्ती व अवैध धंद्याची चौकशी करण्याची मागणी. सावकारी व मटक्यासह अवैध धंदे चालवणाऱ्या सुधीर फडतरेंची टोळी अद्याप मोकाटच, पोलीस प्रशासन नक्की करते तरी काय? कडेपूर येथील सावकारी व मटक्यासह अवैध धंदे चालवणाऱ्या सुधीर फडतरेंच्या टोळीने कडेगाव शहरात सावकारी व मटक्याची केस मागे घेत नाही म्हणून तलवार, गुप्ती व लोखंडी रॉडने हल्ला करत चांगलीच दहशत माजवली होती. सदर प्रकरणात दोन्ही बाजूने एकमेकांविरोधात गुन्हे दाखल असून अद्याप सावकारी व मटक्यासह अवैध धंदे चालवणाऱ्या सुधीर फडतरेंच्या टोळीतील एकाही आरोपीला अटक करण्यात आलेली नाही. त्यामुळे पोलीस प्रशासनाची अवैध धंदे करणाऱ्यांना पडद्याआडून मदत आहे की काय, अशी चर्चा होऊ लागली आहे. सदर आरोपींना तात्काळ अटक न झाल्यास पोलीस प्रशासनाच्या विरोधात कडेगाव प्रांत कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चामध्ये कडेगाव शहरातील अनेक महिला सहभागी होणार आहेत. सावकारी व मटक्यासह अवैध धंदे चालवून 10 वर्षापासून शेतकऱ्यांकडून व्याजाने खरेदी केलेल्या जमिनी, व्याजाचा पैशात सर्वसामान्य जनतेची जप्त केलेली वाहने यांची चौकशी होऊन कारवाई करण्याचे निवेदन प्रांताधिकारी रणजित भोसले, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, जिल्हाधिकारी डॉक्टर राजन दयानिधी यांना देण्यात येणार आहे. तालुक्यातील अनेक लोकांच्या जमिनी या सावकाराने बळकावल्या असून अनेक सर्वसामान्य गोरगरीब जनतेच्या दुचाकी, चारचाकी वाहने व्याजाच्या रकमेपोटी जप्त केल्या आहेत. अशा सावकारकीला बळी पडलेल्या व पिळवणूक झालेल्या नागरिकांनी पोलीस ठाण्यात रितसर तक्रार देण्याचे आवाहन कडेगाव महिला संघटनेच्या वतीने करण्यात आले आहे. SK news Marathi, Kadegaon, Sangli.
माझे मिस्टर असलम तांबोळी सुधीर फरतडे याच्याकडं मटका बुक्की गोळा करण्याचं काम करत होते. सुधीर फरतडे याने माझ्या मिस्टरांना 1 लाख रुपये उचल दिली होती. 1 लाख रुपयेमधून 10,000 रुपये आम्ही त्याची परतफेड केली. 90,000 रुपये देणे बाकी होते. त्या देणे 90,000 रुपयाला सुधीर फरतडे याने चक्री व्याज लावले. व्याजाची रक्कम आम्ही 1.5 वर्ष दिली. डबल त्याच्या मुदलीपेक्षा डबल आम्ही आमची व्याजाची रक्कम त्याने खाल्ली.
2 वर्ष व्याजाची रक्कम दिली. व्याजाची रक्कम 2 महिने आमच्याकडून व्याजाची रक्कम परत गेली नाही. त्याच्यामुळं माझ्या मिस्टरांना तो वारंवार त्रास देत होता, कॉल करत होता. कॉल रेकॉर्डिंग पण आहे आमच्याकडं. आणि माझ्या मुलांना पण तो धमकी देत होता आणि माझ्या मुलांना मारहाण करत होता, जीवे मारण्याची धमकी देत होता. सोमवारी दिनांक 8 रोजी माझ्या मुलांना त्याने पुरातून मुलं घेऊन आला आणि माझ्या मुलाला तलवार यासारख्या धारदार शस्त्राने जीवे मारण्याचा प्रयत्न केला आणि वरून आमच्या मुलांवरही गुन्हा दाखल केला आहे त्याने. आमच्यासारख्या अनेक अशा गोरगरीब लोकांना त्याने लुबाडलं आहे. व्याजाने पैसे देऊन त्यांची जमीन हडप करून, दमदाटी करून त्यांना त्याने ब्लॅकमेल करून त्यांच्याकडून
त्यां
त्या जमिनी बळकावल्या आहेत. माझं एकच म्हणणं आहे, आरोपीला शिक्षा मिळाली पाहिजे आणि सुधीर फरतडे याच्या मटक्या धंद्याची, सावकारी धंद्याची आणि त्याच्या मालमत्तेची चौकशी झाली पाहिजे, ही प्रशासनाला आमची विनंती आहे. अटक झालेली नाही. सुधीर फरतडे याला अटक झाली पाहिजे, अन्यथा आम्ही सर्व महिला मोर्चा काढणार आहे. प्रशासनाने लवकरात लवकर याची चौकशी केली व त्याला अटक करावी.
माझे नाव सुप्रिया सुनील वाघमारे. माझ्या मिस्टरांचा सुधीर फत्तडे यांनी 2 महिन्यांचा पगार दिला नाही. मागायला गेले तर ते दमदाटी करत होते व आम्ही दमदाटी करत होते म्हणून आम्ही पोलीस कंप्लेंट करणार होतो, तर जाणीवपूर्वक माझ्या मिस्टरांना त्यांनी या केसमध्ये अडकवले आहे. माझे मिस्टर एक नर्सिंग स्टाफ आहेत. त्यांनी कोरोना काळात अनेक रुग्णांची सेवा केली आहे आणि तरी पण ह्या माणसाने जाणीवपूर्वक माझ्या मिस्टरांना या केसमध्ये अडकवले आहे. हा माणूस एक नंबरचा सावकार आणि धूर्त माणूस आहे. याने आमच्यासारख्या अनेकांना लुबाडले आहे. त्याच्या संपत्तीची व त्याच्या व्यवसायाची प्रशासनाने सखोल चौकशी करावी ही.
हॅलो, बोला.
सोमवार आहे आज.
हो.
कुठं बसताय?
कुठं बसू?
यावर मी आहे इथे कामाची.
हा.
कामाची ताई या.
आता इथं कामाला आलोय मी सकाळच्या 8ला.
मी तुम्हाला सांगितलं होतं की त्या दिवशी.
सांगितलं होतं तुम्ही.
मग?
मग
मग काय?
तेच की आता इथं आलोय की आता आज.
मग मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं होतं की सोमवारपर्यंत, तुम्हीच म्हटला होता सोमवारपर्यंत जातो.
हा.
सोमवारी तुमच्याकडे येतो.
हो.
मग आता?
आता उद्यापासून भाऊ.
मी काय टाइमपास म्हणून फोन लावलाय बे?
टाइमपासचा विषय नाही सेठ.
मग? असलं भय मी तिथं आलो की कातडच काढीन आता.
हा. हा.
तिथं आलो की कातडच काढीन.
कातड काढीन?
हा.
कशा पाय?
2 मिनिट थांबा, आलो.
तुमच्या स्वप्नातील घर सजवूया माऊली ग्लास अँड डेकोरच्या मदतीनं. माफक दरात आम्ही पुरवतो दर्जेदार सेवा. सर्व प्रकारचे acid etching, colour etching, toughen glass, glass steel railing, glass wooden railing, fancy LED आरसे ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. ऑफिस पत्ता व संपर्क: Mauli glass and decor, Sangli road, शेतकरी मार्केट समोर, तासगाव, 9503790209. प्रोप्रायटर श्री अमित घुणेकर, 8766867933. श्री सचिन खंदारे पाटील, 7744921117.